Thank you. काल रात्री तो निरोप दिला काय काळजी करू नका कोण दबाव टाकत असेल कोण प्रेशराईज करत असेल तुमच्यासाठी असे उभा आहे इतकंच नाही जर कोण दबाव टाकत असेल तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा केंद्रातलं मोदींच सरकार तर जाणारच आहे झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेच्या आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात होईल आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे त्यामुळे तुम्ही सवा विवाह टाकायच्या फांदात पडू नका कारण कोणीतरी पालवा म्हणलं म्हणे दत्ता भाऊ पश्चात झाला ऐकलं ना मीडियावर वाचलं अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला आणि मग मला प्रश्न पडला माझ्या घरात चार चार टाकची आमदारकी नव्हती एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याच हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या <सवाले> शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं कांद्याच्या प्रश्नाविषयी बोलल म्हणून तुम्हाला पश्चाताप होतोय सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा फिडक्यांच्या प्रश्नाविषयी बोलला तुम्ही ज्यांची फार ज्यांच्यासाठी त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचार ना पश्चाताप जर झाला असेल तो सुंदर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला झालाय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजीच्या थेटाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती सर्वसामान्य रयतेशी बांधेची ठेवली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी दिक कधी कोणाला जगा फटका केला नव्हता ज्या आदरणी शरद चंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं त्या आदरणी शरद चंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केला मग जनतेला पश्चाताप झालाय आधी त्यांनी लक्षात घ्यावं आणि जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी आता लोकसभेची निवडणूक आहे आपली वारी आहे नंतर तेव्हा मी मोकळा आहे म्हणजे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणीय शरदचंद्री पवार साहेबांना साथ देण्यासाठी आदरणी उद्धव साहेब ठाकरेंना साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगर मध्ये जातोय मध्येच मध्ये जातोय अजून बीड मध्ये जायचंय वर्गामध्ये जायचंय हे सगळं करतोय एकदा लोकसभेतून मोकळ होऊ विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिळेगा कराला जवाब मिळेगा वाक्य बोलताना शब्द उच्चारताना माझी विनंती प्रत्येकानं जपून चोरून मापून हे करावं कारण जर आज पश्चाता झाला असं कोण <गे> म्हणत अस भास्कर था। शेठ तर ज्या सत्तेच्या जवळ जाऊन बसले तर सत्तेच्या मांडीवर ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्राच्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवत्वराची यात्रा काढणारा आज शिवजन्मभूमीचा मावळा होता विधानसभेला त्र्याहत्तर सभा घेणारा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये आशिव जन्मभूमीचा मावळा होता आणि आता शरद पवार साहेबांमुळे महाविकास आघाडी तयार झाली त्याची सत्ता आली एका मंत्री शेतकऱ्यांसाठी खासदार अमोल खासदार झाले म्हणून कुणीतरी सांगितलं पश्चाताप झाला त्यांची लॉटरी सांगितलं

लोकांच्या नॉकरी झाली त्यांचा मला पश्चात झाला असं प्रत्येकाचा आपापलं म्हणजे जर झाला असेल